बुलेटिनमध्ये सुरुवातीला बातमी ती छत्रपती संभाजीनगरमधून. गोदावरी नदीला पूर आल्यानं छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगरचा संपर्क तुटणार आहे. पैठणच्या पाटेगाव पुलावरून पुराचं पाणी जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे दोन्ही जिल्ह्यांचा संपर्क तुटणार आहे. पोलिसांकडून पाटेगाव पुलावरील वाहतूक बंद करण्यासाठी हालचाली सुरू झालेल्या आहेत. पुराचं पाणी पुलावर आल्यामुळे या जिल्ह्यांना जोडणाऱ्या पुलावर हे पाणी आलेलं आहे आणि त्यामुळे दोन्ही जिल्ह्यांचा संपर्क तुटणार आहे. पाटेगाव पुलावरील वाहतूक बंद करण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन, सध्या काय स्थिती आहे?
हेमाली, संभाजीनगर आणि अहिल्यानगरला जोडण्यासाठी दोन पूल आहे. एक जायकवाडी धरणाचे जे दरवाजा आहे त्याच्या समोरच आहे, तो छोटा पूल आहे, तो कधीच पाण्याखाली गेला आहे.
हम्म
आता जो दुसरा पूल उरला होता तो पैठणच्या पाटेगाव जवळचा, मात्र तो देखील आता पाण्याखाली जाताना आपल्याला पाहायला मिळतोय.
हम्म
काही वेळात या पुलावरून पाणी जाणार आहे, कारण दोन लाख सव्वीस हजार क्युसेक एवढ्या वेगाने पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे आणि हा विसर्ग आणखी वाढण्याची शक्यता आहे. आता जो विसर्ग करण्यात येत आहे तो अजून इथपर्यंत पोहोचलेला नाहीये.
हम्म
जेव्हा हा पाण्याचा वेग वाढेल त्यावेळी या पुलावरून सगळ्या पद्धतीने पूर्णपणे पाणी जाईल आणि त्यामुळे वाहतूक पूर्णपणे बंद करावी लागेल. आता पोलीस देखील या ठिकाणी पोहोचल्याचं आपण बघतोय. पोलीस या ठिकाणी तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. पोलीस या ठिकाणी पोहोचायला सुरुवात झालेली आहे, बॅरिकेटिंग लावायला सुरुवात झाली, लोकांना इथून काढून दिले जात आहे, कारण
मोहसिन, तुमचा संपर्क तुटतो आहे.
बघा, हे पोलीस या ठिकाणी पोलीस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
पोलीस हे बघा लोकांना अडवत आहेत, त्यांना थांबवलं जात आहे आणि या सगळ्या पोलीस लोकांना इथून काढून दिलं जात आहे.
हम्म
कारण हे लोक वाहतूक आता जर पाटेगाव पुलावरून जर सुरू केली तर किंवा चालू राहिली तर धोका निर्माण होऊ शकतो, जीवितहानी होऊ शकते आणि याच पार्श्वभूमीवर आता पाटेगाव पूल थोड्या वेळात बंद होणार आहे. हेमाली.
हम्म हम्म जर हा पूल बंद झाला तर आणखीन दुसरा कोणता संपर्काचा रस्ता आहे किंवा आणखीन कोणता मार्ग आहे दोन्ही जिल्ह्यांमध्ये जाण्या येण्यासाठी?
हेमाली, हेच मुख्य मार्ग आहे, एक पाटेगाव पैठणपासून आणि दुसरं जायकवाडी धरणाच्या जवळपासून.
हम्म हम्म
त्यामुळे आता जर तुम्हाला अहिल्यानगरला संभाजीनगरहून जावं लागेल असेल तर प्रचंड असा लांबून म्हणजे नेवासा फाटा संभाजीनगरच्या पुढे नगर नगर हायवे ज्याला म्हणतो आपण, त्या तिकडून त्या बाजूने पुणे हायवे, अहमदनगर पुणे हायवेच्या कडून आपल्याला नगर अहमदनगरला जावं लागेल आणि खूप मोठा म्हणजे किमान शंभर ते सव्वाशे किलोमीटरचा फेरा पडू शकतो.
हम्म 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 हम्म
त्यामुळे आता जो मुख्य मार्ग आहे तो जो बंद झालेला आहे आणि या ठिकाणी पोलीस देखील पोहोचलेले आहे. आता हा सगळा पुलावरची वाहतूक जी आहे तर ती बंद करण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. हेमाली.
हम्म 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 नक्की धन्यवाद मोहसिन आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.